नमस्कार ताई, आधुनिक आरोग्य व्यवस्थेत तुमची भूमिका आता एक टीम लीडर सारखी झाली आहे. रक्तदाब, मधुमेह आणि कर्करोगासारख्या आजारांना वेळेत रोखून तुम्ही समाजाचे रक्षण करत आहात. आज आपण पाहणार आहोत आयुष्यमानभारत आणि टीम बेस मोबदला, कारण माहितीअसेलतरचफायदाहोईल. सगळ्यात पहिलं CBACForm. तीस वर्षांवरील प्रत्येक व्यक्तीचा CBACForm भरल्यास तुम्हाला प्रति फॉर्म दहा रुपये मिळतात. एनसीडी फॉलोअप, रक्तदाब किंवा मधुमेहाच्या रुग्णांना वर्षातून दोनदा गृहभेट देऊन उपचारासाठी प्रवृत्त केल्यास प्रतिभेट पन्नास रुपये म्हणजेच वार्षिक शंभर रुपये मिळतात. टीम बेस मोबदला आयुष्यमान आरोग्य मंदिर अंतर्गत सतरा निर्देशांकांवर आधारित काम केल्यास तुम्हाला दरमहा कमाल एक हजार रुपये अतिरिक्त मानधन मिळतं. यात लसीकरण, गरोदर माता नोंदणी आणि रुग्ण संदर्भाचा समावेश होतो. टीम बेस मोबदला पूर्ण मिळवण्यासाठी तुमच्या उपकेंद्रातील समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजेच सी एच ओ यांच्याशी समन्वय ठेवा. दरमहा तीस वर्षांवरील व्यक्तींची यादी तयार करून त्यांचे एनसीडी स्क्रीनिंग पूर्ण करा. तुम्ही जेवढे जास्त रुग्ण तपासणीसाठी आणि उपचारासाठी संदर्भित कराल तितका तुमचा टीम बेस मोबदला वाढेल. आशाताई, आज अजून एक नवीन गोष्ट करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करणार आहे आणि ती म्हणजे हाईप करणे. आता तुम्ही म्हणाल, हे हाईप म्हणजे काय? ताई, यूट्यूबवर आता लाईकच्या बाजूला एक हाईप नावाचं बटन आलं आहे. जेव्हा तुम्ही त्यावर क्लिक करता तेव्हा यूट्यूबला समजतं की हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व आशाताईंसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच हाईप हे बटन दाबा. याला तुम्ही या व्हिडिओसाठी डिजिटल टाळ्या देखील समजू शकता. तुमच्या एका हाईपमुळं हा व्हिडिओ हजारो आशाताईंपर्यंत पोहोचेल आणि त्यांचाही फायदा होईल. आशाताई, तुम्हाला आमचे हे व्हिडिओ खरोखर मदत करत आहेत ना? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या एका शेअरमुळं इतर आशाताईंनाही त्यांच्या हक्काचे एक हजार रुपये अतिरिक्त मानधनाची माहिती मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहितीअसेलतरचफायदाहोईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.